नमस्कार. ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण डॉट थेरपीबद्दल आपण माहिती करून घेत होतो, बरोबर. ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये डॉट थेरपीचा अर्थ काय, डॉट थेरपी म्हणजे नेमकं काय काय असतं आणि त्या डॉट या शब्दाचा अर्थ काय आहे शब्दशः, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. तसंच ATT codes म्हणजे औषधांसाठी जी 5 औषधं आहेत त्या औषधांसाठी दिले गेलेले कोड हे पण आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितले. तर आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ही जी औषधं आहेत ती कशी कुठल्या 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 टप्प्यामध्ये कशी दिली जातात, त्याची विभागणी कशी केली जाते, रुग्णांची विभागणी कशी केली जाते, हे आपण बघणार आहोत. म्हणजे मी तुम्हाला मागे म्हटलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये की कॅटेगरी 1, कॅटेगरी 2, कॅटेगरी 3 अशा 3 विभागामध्ये ही औषधं दिली जातात आणि रुग्ण विभागले जातात आणि त्याप्रमाणे त्याच्यावरचा औषधोपचार हा चालतो. ठीक आहे. आहेत तर 5च औषधं जी तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेली आहे. पहिलं म्हणजे आयसोनियाझिड, पॅराझिनामाइड, रिफॅम्पसिन, इथॅम्ब्युटॉल आणि इंजेक्शन स्ट्रेप्टोमायसिन ही 5च औषधं आहेत. पण ही 5 जी औषधं आहेत ही 2 टप्प्यांमध्ये दिली जातात. म्हणजे ते 2 टप्पे कुठले, तर एक इंटेन्सिव्ह फेज असते, ही ह्याचा कालावधी जो असतो हा 2 ते 3 महिन्यांचा असतो आणि त्याच्यानंतरचा जो टप्पा असतो तो कंटिन्युएशन फेजचा असतो, तो जवळजवळ 4 ते 5 महिन्याचा टप्पा असतो, बरोबर आहे. तर अशा 2 टप्प्यामध्ये ही औषधं दिली जातात. मग ती कशी विभागून द्यायची, तुम्ही कॅटेगरी 1चा रुग्ण कसा ओळखायचा, कॅटेगरी 2चा रुग्ण कसा ओळखायचा, कॅटेगरी 3चा रुग्ण कसा तुम्ही ओळखायचा, हे आपण आज बघणार आहोत. कारण का पुस्तकामध्ये ज्या माहिती दिलेली आहे ती अगदी सविस्तररित्या दिलेली आहे, ती तुम्ही वाचाच, म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने तीही इम्पॉर्टंट आहे. पण ही आता जो मी हा तक्ता तुम्हाला दाखवणार आहे तो अगदी सोप्या पद्धतीने, ती जी सविस्तर माहिती अगदी छोट्या सोप्या पद्धतीने मी एका तक्त्यामध्ये घेतलेली आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या वेळेला पूर्ण पानं वाचण्यापेक्षा हा तक्ता जरी तुम्ही वाहाट करून गेलात तरी त्याचा तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. म्हणजे ह्या ज्या डॉट थेरपीवरती प्रश्न येतोच हे तर तुम्हाला माहितीच आहे, कारण कॅटेगरी 1, कॅटेगरी 2बद्दल फरक स्पष्ट करामध्ये येतं, टिपा लिहामध्ये येतं, सविस्तर उत्तरं द्या लिहामध्ये येतं किंवा तुमच्या MCQमध्ये येतं, बरोबर आहे की नाही. त्यामुळे तुम्हाला ह्याची माहिती चांगल्या प्रकारे असणं गरजेचं. डॉट थेरपी हा मुळातच जो सब्जेक्ट आहे, म्हणजे तो विषय आहे तो खूपच इम्पॉर्टंट आहे परीक्षेच्या दृष्टीनेही आणि तुमच्या पुढील जेव्हा तुम्ही ANM complete करून जेव्हा तुम्ही PSC लेवलला काम कराल किंवा हॉस्पिटल लेवलला काम कराल तेव्हा तुमच्या हे पक्क डोक्यात असलं पाहिजे की कॅटेगरी 1 म्हणजे काय, कॅटेगरी 1मध्ये कुठली कुठली औषधं दिली जातात आणि कॅटेगरी 1साठी कुठले पेशंट आपण बघायचे आहेत, की हा आपण कसा ओळखायचा हा कॅटेगरी 1चा रुग्ण आहे किंवा कॅटेगरी 2चा रुग्ण आहे. तर हा तक्ता तुम्हाला त्यावेळेला खूप मदत करू शकतो. ठीक आहे, आता आपण बघूया.
तर असा हा मी तक्ता बनवलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला समजावून सांगते कसं रुग्ण कसे ओळखायचे, त्याची औषधं कशी असतात, कशी दिली जातात. म्हणजे बघा, औषधं जी असतात ती डॉक्टर्स प्रिस्क्रिप्शन डॉक्टर लिहितात, त्याप्रमाणे आपल्याला द्यायची असतात. आपण कोणी प्रिस्क्रिप्शन लिहित नाही, बरोबर. नर्सेस कधी प्रिस्क्रिप्शन लिहित नाही, डॉक्टर्स प्रिस्क्रिप्शन लिहितात. आपल्याला ती प्रिस्क्रिप्शन पेशंटला समजावून द्यायचं असतं, औषधं कशी घ्यायची ती समजावून द्यायची असतात आणि ती त्यांनी योग्य प्रकारे घेतली की नाही हेही पाहणं आपली जबाबदारी असते, बरोबर आहे. मग आता बघा, आता पहिली कॅटेगरी आहे कॅटेगरी 1, ठीक आहे. आता कॅटेगरी 1चा कालावधी जो आहे हा 6 महिन्याचा आहे. म्हणजे मी तुम्हाला 2 टप्पे जे सांगितले की नाही, इंटेन्सिव्ह फेज आणि कंटिन्युएशन फेज. इंटेन्सिव्ह फेज ही 2 ते 3 महिन्याची असते, कधी कधी 4 महिन्याची असते आणि कंटिन्युएशन फेज ही 5 ते 6 महिन्याची असते. डिपेंड्स कसं रुग्ण असतो, थुंकीची तपासणी करावी लागते त्यासाठी आणि त्याच्यावरून मग ते पुढे ठरवलं जातं. तर आता कॅटेगरी 1मधले तुम्ही कुठले रुग्ण पाहणार कॅटेगरी 1मध्ये? तर असे रुग्ण ज्यांच्या थुंकीच्या तपासणीमध्ये क्षयरोगाचे जंतू सापडलेले असतात किंवा न सापडलेले असतात. म्हणजे जंतू असू पण शकतात थुंकीच्या रिपोर्टमध्ये किंवा नसू पण शकतात, परंतु गंभीर रुग्ण, ठीक आहे. गंभीर रुग्ण म्हणजे काय, तुम्ही त्यांना क्लिनिकली ऑब्झर्व करणार तेव्हा तुम्हाला दिसणार की तो पेशंट अशक्त वाटतोय, त्याला ताप आलेला आहे किंवा त्याला खोकला आलेला आहे, त्याला जेवण खाण जात नाही आहे, पूर्णतः अशक्त झालेला रुग्ण आहे. तर असा म्हणजे तुम्ही थुंकीचा रिपोर्ट जरी केला त्याच्यामध्ये जरी तुम्हाला क्षयरोगाचे जंतू दिसले नाही तरी पेशंटच्या क्लिनिकल कंडिशनमध्ये तो गंभीर दिसतोय. तर असे रुग्ण तुम्ही कॅटेगरी 1मध्ये घ्यायचे आहेत. आणि दुसरं आहे तसेच फुफ्फुसाबाहेर क्षयरोग असणारे. फुफ्फुसाबाहेर क्षयरोग म्हणजे क्षयरोग हा रोग फक्त फुफ्फुसापुरता मर्यादित नाही आहे, तो तुमच्या शरीराच्या कुठल्याही भागाला होऊ शकतो, बरोबर. फुफ्फुसा व्यतिरिक्त पण क्षयरोग होणारे जे भाग आहेत त्यासाठी तुम्हाला तपासण्या कराव्या लागतात, रुग्णांना तसं सांगावं लागतं. त्यामुळे त्या फुफ्फुसाबाहेर जर क्षयरोग असणारा म्हणजे समजा मेंदूचा क्षयरोग झाला असेल किंवा पाठीच्या कण्याचा क्षयरोग झाला असेल, क्षयरोग कुठल्याही पार्टला होऊ शकतो. मग तसा जर क्षयरोग झाला असेल तर मग त्या क्षयरोग म्हणजे फुफ्फुसाबाहेर म्हणजे फुफ्फुसाला क्षयरोग नाही आहे झालेला, म्हणजे तुमच्या लंग्स बाधित नाही आहे पण तुमच्या बाकीचा पार्ट बाधित आहे, तर असे रुग्ण ह्याच्यामध्ये तुम्ही कॅटेगरी 1मध्ये तुम्ही घेऊ शकता, बरोबर. आता तुमची जी उपचार पद्धती आहे ती 2 फेजमध्ये मी तुम्हाला म्हटलं, इंटेन्सिव्ह फेज आणि कंटिन्युएशन फेज. इंटेन्सिव्ह फेज मी तुम्हाला बोलली 2 महिन्यासाठी. आता हे जे मी इथे आकडे लिहिलेले आहेत की नाही, हे 2 आणि इकडे 3, हे 2 म्हणजे काय, तुम्हाला किती महिने ही ट्रीटमेंट द्यायची आहे. म्हणजे डॉक्टर्स लिहिताना कदाचित असं लिहितील तर तुम्हाला कळायला पाहिजे की हे 2 म्हणजे 2 महिने ट्रीटमेंट चालणार आहे आणि हे 3 म्हणजे आठवड्यातनं आपल्याला 3दा ते औषध रुग्णाला द्यायचं आहे, बरोबर. एक दिवस आड करून ते औषध द्यायचं आहे. आणि ही औषधांचे कोड आहेत जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत, कुठल्या कुठल्या औषधांना काय काय कोड आहे, तर त्या कोडमध्ये लिहिलेली ही औषध आहे.
बरोबर. फक्त तुम्हाला समजावून सांगताना काय सांगायचं आहे पेशंटला, रुग्णाला, की तुम्हाला 2 महिने ही औषधं घ्यायची आहेत. कुठली कुठली? HHला आपण काय म्हटलं होतं? आयसोनियाझिड. R म्हणजे काय? रिफॅम्पसिन. Z म्हणजे काय? पॅराझिनामाइड. आणि E म्हणजे काय? इथॅम्ब्युटॉल. ही 4 औषधं इंटेन्सिव्ह फेजमध्ये कॅटेगरी 1च्या रुग्णाला दिली जाणार. आणि ह्याचे रिफॅम्पसिन हा एक हे जे औषध आहे ते तुम्हाला उपाशीपोटी रुग्णाला घ्यायला सांगायचं आहे, सकाळी उपाशीपोटी घ्यायला सांगायचं. आणि हे औषध घेतल्यानंतर, गोळ्या घेतल्यानंतर एकच गोळी असते ती, 450 मिलीग्रॅमची गोळी असते ती. मग ती घेतल्यानंतर रुग्णाला लघवी ही लाल कलरची होते. त्यामुळे रुग्णाला ती तुम्ही समजावून सांगायचं आहे की ही गोळी घेतल्यानंतर तुम्हाला तुमची लघवी जी होणारी लघवी आहे ती लाल कलरमध्ये होईल, त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही, ते रक्त नाही आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आहे आयसोनियाझिड. आणि ह्याचे कसे ना डोसेस तुमचे ठरलेले असतात, त्या स्ट्रीप ज्या असतात ना, ज्या येतात ना, त्या स्ट्रीपवरती ते डोसेस लिहिलेले असतात. म्हणजे ज्या गोळ्या आहेत त्या तुम्हाला ज्या आयसोनियाझिड म्हणजे INHची गोळी आहे ते 300 मिलीग्रॅमची येते, त्याच्यानंतर 300 मिलीग्रॅमची येते, त्याच्यानंतर पायराझिनामाइडची गोळी आहे 500 मिलीग्रॅमची येते, आणि रिफॅम्पसिनची गोळी आहे ती 450 मिलीग्रॅमची येते, आणि इथॅम्बुटॉलची गोळी ही 400 मिलीग्रॅमची येते. ठीक आहे. आणि उरलेला म्हणजे आता हे तुम्ही बघा 2 महिन्यासाठी आठवड्यातून 3दा म्हणजे एक दिवस आड करून तुम्हाला औषधं द्यायची आहेत. म्हणजे उरलेल्या दिवशी तुम्हाला काय गोळ्या द्यायच्या आहेत? व्हिटॅमिनच्या गोळ्या द्यायच्या आहेत उरलेल्या दिवसामध्ये, हेही त्यांना एक्सप्लेन करायचे. आणि त्याच्यानंतर येते तुमची कंटिन्युएशन फेज. कंटिन्युएशन फेज म्हणजे काय? आता इंटेन्सिव्ह फेज झाल्यानंतर तुम्ही थुंकीची तपासणी करायची आहे परत, आणि जर थुंकीचा रिपोर्ट जर तुमचा निगेटिव्ह आला, थुंकीचा तपासणी करण्यातील रिपोर्ट जर निगेटिव्ह आला तर दुसऱ्या टप्प्याचा औषधोपचार तुम्हाला द्यायचा आहे, नाहीतर पेशंटला मग कंटिन्युएशन फेजला तुम्हाला ठेवायचं आहे. मग आता कंटिन्युएशन फेज किती महिन्याची आहे? 4 महिन्याची आहे. 4 महिन्यामध्ये तुम्हाला काय, पुढच्या 4 महिन्यात तुम्हाला काय द्यायचं आहे? आयसोनियाझिड आणि रिफॅम्पसिन ही आठवड्यातून 3दा तुम्हाला द्यायची आणि उरलेल्या दिवशी तुम्हाला व्हिटॅमिनच्या गोळ्या द्यायच्या. बघा, समजा तुमची जर इंटेन्सिव्ह फेज नंतर, ही तुमची इंटेन्सिव्ह फेज झालेली आहे, इंटेन्सिव्ह फेज नंतर तुम्हाला 2 महिन्याची किंवा 3 महिने, 2 महिन्याचा जो कालावधी आहे, तुमच्या पुस्तकात पण तसंच लिहिलेलं आहे, बघा मी वाचते. या पद्धतीत पहिल्या 2 ते 3 महिन्यात रुग्णाला सर्व औषधे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या देखरेखीखाली घ्यावी लागतात. यामध्ये रुग्णास आठवड्यातून 3 वेळेस एक दिवस आड करून औषधे देण्यात येतात. त्यानंतर थुंकीची तपासणी करण्यात येऊन रिपोर्ट जर निगेटिव्ह आला तर दुसऱ्या टप्प्याची औषधोपचार पद्धती स्वीकारली जाते. हे तुमच्या पुस्तकात तसं लिहिलेलं आहे. ठीक आहे. आता कंटिन्युएशन फेज हा तुम्हाला मी सांगितले आहे 4 ते 5, म्हणजे इथे तुम्हाला 4 महिन्याचा कालावधी आहे, म्हणजे टोटल 2 आणि 4 हा कॅटेगरी 1चा हा 6 महिन्याचा कालावधी तुम्हाला औषधांचा द्यायचा आहे. आणि ही जी औषधं आहेत ही आरोग्य कर्मचाऱ्याने आपल्या समक्ष द्यायला पाहिजे. कसं होतं पेशंटला आपण आता ही कसं लॉंग टर्म ट्रीटमेंट आहे, आपण याला लॉंग टर्म ट्रीटमेंट म्हणतो, 2 महिने, 3 महिने, 4 महिने. मग अशा वेळेला रुग्ण किंवा किंवा औषधं रेग्युलर घेत नाहीत किंवा त्यांच्या विसरली जातात, त्यांच्याकडनं घेतली जात नाहीत रेग्युलररित्या, काय काय रुग्ण विसरून जातात घ्यायला. मग अशा वेळेला तो जो ज्या कारणासाठी जी औषधं दिलेली आहेत ते कारणच मुळात हे म्हणजे क्लिअर होत नाही आणि तो रोग तसाच राहतो आणि औषधं नुसती ती काही कामा उपयोगाची होत नाही. तुम्ही TB ही जी औषधं असतात की नाही ही तुम्हाला रेग्युलर बेसिसवर घ्यावी लागतात, बरोबर आहे. आणि ही जी औषधं जी येतात ही लाल स्ट्रीपमध्ये येतात. कॅटेगरी 1ची जी औषधं असतात ही लाल स्ट्रीपमध्ये, म्हणजे तेव्हा तुम्ही क्षयरोगाचा रुग्ण बघाल तेव्हा तुम्हाला लाल स्ट्रीप बघितल्यावर तुम्हाला कळलं पाहिजे की ही कॅटेगरी 1चा रुग्ण आहे आणि त्याला कॅटेगरी 1च्या गोळ्या चालू आहेत, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आता दुसरं आहे कॅटेगरी 2 आणि ह्याच्या ज्या गोळ्या असतात ह्या निळ्या स्ट्रीपमध्ये येतात, कळलं का. आणि ही जी ट्रीटमेंट ही 8 महिने चालते. आता याच्यामध्ये तुम्ही कुठले रुग्ण घ्याल तर पुन्हा रोग उद्भवलेले रुग्ण, म्हणजे तुमची कॅटेगरी 1मध्ये औषधं घेऊन झालेली आहेत तरी पण त्यांना रोग झालेला आहे, तर असे उद्भवलेले रुग्ण म्हणजे पुन्हा रोग उद्भवलेले रुग्ण. नंतर कॅट 1मधील रुग्ण जे त्या वर्गाच्या औषधांना दाद न दिलेले, म्हणजे ह्या औषधांना दाद न दिलेले कॅट 1चे रुग्ण, कळतंय तुम्हाला. म्हणजे ही औषधं त्यांनी 6 महिने घेतली पण ह्या 6 महिने घेतल्यानंतर सुद्धा त्याचा थुंकीचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला, म्हणजे ह्या औषधांना त्यांनी दाद दिलेली नाही, म्हणून ते दाद न दिलेले रुग्ण तुम्हाला कॅटेगरी 2मध्ये घ्यायचे. तिसरं, अनियमित औषधोपचार घेतलेले रुग्ण, म्हणजे मी तुम्हाला आधी बोललेली आहे ही लॉंग टर्मची औषधं असतात, पेशंट रुग्ण असतात ते रेग्युलर घेत नाहीत, मध्ये विसरतात, सकाळची गोळी घेतली तर दुपारची गोळी घेत नाही, आज गोळ्या घेतात तर उद्या घ्यायला विसरतात. म्हणजे आता ह्या गोळ्या कशा एक दिवस आड करून असतात, म्हणजे आज गोळ्या घेतल्या का तुम्हाला एक दिवस आड करून म्हणजे उद्या स्किप करून परवा गोळ्या घ्यायच्या असतात, पण रुग्ण तेही विसरून जातात, बरोबर आहे. मग अशा गोळ्या ज्या असतात, काय काय अशिक्षित असतात, त्यांना तेवढं ज्ञान नसतं, मग ते कोणी देणारं नसतं आठवण करून औषधं, मग अशा प्रकारे ती औषधं विसरली जातात. मग अशी जे अनियमित औषधोपचार घेतलेले रुग्ण असतात तर ते रुग्ण म्हणजे थोडे महिने PSCमध्ये येतात औषधं घ्यायला आणि नंतरच्या महिने ते येतच नाही, तर असे रुग्ण. नंतर थुंकी तपासणी रिपोर्ट पॉझिटिव्ह असलेले रुग्ण, म्हणजे याच्यामध्ये थुंकीची तपासणी केल्यानंतर तुम्हाला थुंकीचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह असतो, मग असे रुग्ण तुम्ही कॅटेगरी 2मध्ये घ्यायचे असेल घ्यायचे आहेत. आणि ती गोळ्या किती निळ्या स्ट्रीपमध्ये येतात आणि ट्रीटमेंट चालते 8 महिने. मग त्याच्यामध्ये काय येतं बघा, पहिल्या इंटेन्सिव्ह फेजमध्ये 2 महिन्याच्या फेजमध्ये येतं आयसोनियाझाईड, रिफॅम्पासिन, पॅराझिनामाइड, इथॅम्ब्युटॉल आणि स्ट्रेप्टोमायसिन. हे स्नायूत दिलेले जाणारं इंजेक्शन आहे. 0.75 ग्रॅमचं इंजेक्शन येतं. तर हे इंजेक्शन तुम्हाला ह्याच्यामध्ये इंटेन्सिव्ह फेजमध्ये कॅटेगरी 2ला तुम्हाला द्यायचं आहे. मग हे किती महिन्यासाठी? 2 महिन्यासाठी, आठवड्यातून 3 वेळेला. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर परत 1 महिना तुम्हाला इंजेक्शन व्यतिरिक्त फक्त आयसोनियाझाईड, रिफॅम्पसिन, पॅराझिनामाइड आणि इथॅम्बुटॉल द्यायचं आहे. हे 1 महिना म्हणजे तुमची इंटेन्सिव्ह फेज किती झाली? 3 महिन्यांची झाली, बरोबर आहे. आणि आठवड्यातून 3 वेळा आणि बाकीच्या वेळेस उरलेल्या दिवशी तुम्हाला विटॅमिनच्या गोळ्या द्यायच्या आहेत. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर कंटिन्युएशन फेजमध्ये तुम्ही काय द्याल? कंटिन्युएशन फेजमध्ये तुम्ही 5 महिन्यासाठी कंटिन्युएशन फेज चालणार. त्याच्यामध्ये तुम्हाला आयसोनियाझिड, रिफॅम्पसिन, इथॅम्ब्युटॉल ही औषधं आठवड्यातून 3 वेळाला तुम्हाला द्यायची आहेत. म्हणजे ही तुमची टोटल महिने किती झाले? 8 महिने. 8 महिन्यांची ट्रीटमेंट तुमची कॅटेगरी 2ला चालते. ठीक आहे. आता कॅटेगरी 3, कॅटेगरी 3 ची औषधे असतात ती हिरव्या स्ट्रीपमध्ये येतात आणि ह्याचा कालावधी हा 6 महिन्याचा असतो. आता त्यामध्ये कुठले रुग्ण येतात तेही आपण बघूया. तर सर्व नवीन रुग्ण जे फुफ्फुसाचा क्षयरोग झालेले असतात व त्यांच्या थुंकीचा रिपोर्ट निगेटिव्ह असतो, कळला? थुंकीचा रिपोर्ट निगेटिव्ह असतो आणि ते गंभीर आजारीही नसतात. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही बघितलं तर ते गंभीर दिसताना ते गंभीर आजारी दिसत नाहीत. मग ते अशा प्रकारचे रुग्ण जे गंभीर आजारी दिसत नाहीत मग त्यांना तुम्ही कॅटेगरी 3मध्ये घ्यायचं. त्याच्यामध्ये इंटेन्सिव्ह फेज 2 महिन्याची होते. त्याच्यामध्ये तुम्हाला आयसोनियाझिड, रिफॅम्पसिन, पॅराझिनामाइड आठवड्यातून 3 वेळाला आणि कंटिन्युएशन फेज तुमची 4 महिन्याची चालते. त्याच्यामध्ये आयसोनियाझिड आणि रिफॅम्पसिन आठवड्यातून 3दा आणि उरलेल्या दिवशी तुम्हाला विटॅमिनच्या गोळ्या घ्यायच्या आहेत, बरोबर आहे. तर अशा प्रकारे ह्या तुम्हाला कॅटेगरी 1, कॅटेगरी 2, कॅटेगरी 3 ची औषधं तुम्हाला त्याचा कालावधी मी सांगितला, कुठले रुग्ण त्याच्यामध्ये येणार ते सांगितले आणि त्याची उपचार पद्धती मी तुम्हाला सांगितलेली. ही जरी तुम्ही बायहार्ट करून परीक्षेच्या दृष्टीने गेलात तरी तुम्हाला ह्याचा खूप उपयोग होऊ शकतो. फरक स्पष्टीकरणमध्ये तुम्हाला हे सगळे मुद्दे तुम्ही लिहू शकता. टिपा लिहामध्ये जर कॅटेगरी 1 एक्सप्लेन करा तर तुम्ही हे सगळं लिहू शकता. किती महिन्याचा कालावधी, ती औषधं कुठल्या स्ट्रीपमधून येतात किंवा त्याचा कालावधी किती, ती कुठले रुग्ण पाहिले पाहिजेत, हे अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला मी समजावून सांगितलेलं आहे, बरोबर आहे. ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डॉट थेरपीचा शब्दशः अर्थ सांगितलेला आहे, ATT कोड्सबद्दल कुठल्या औषधाला कुठले कोड्स दिले जातात तेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण ATT category जी आहे पूर्ण कॅट 1, कॅट 2, कॅट 3 ही समजावून सांगितलेली आहे. जर ह्याच्या नंतरही तुम्हाला काही ह्याच्याबद्दल डाऊट्स असतील किंवा काय तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि तुमचे जे पुस्तकामध्ये तुम्हाला जे सविस्तररित्या माहिती दिली ते तुम्ही वाचाच, त्याबद्दल तर प्रश्नच आहे, तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. पण त्याच्याबरोबर हाही तुम्ही जर अभ्यास या तक्त्याचा केलात तर तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. आजच्या पुरता आपण इथेच थांबू. नमस्कार.